ड्रायव्हर म्हणून काम करणारा आपला भाऊ आठवडा झाला तरी घरी आला नाही. या काळजीतून 21 जानेवारीला फलटण ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये एक तक्रार देण्यात आली. तक्रार दिलेली बेपत्ता असलेल्या तरुणाच्या लहान भावाने. आपला मोठा भाऊ कुठे असेल याबद्दल त्याला काहीच अंदाज नव्हता, पण त्याला संशय होता घातपाताचा, कारण त्याला एक फोन आलेला, तुझ्या भावाला मारहाण झाली आहे आणि त्याला दूर सोडून दिले. पोलिसांनी दिलेल्या तक्रारीनुसार तपास केला आणि पुढच्या काही तासात पोलीस आरोपींपर्यंत पोहोचले आणि बेपत्ता तरुणाच्या मृतदेहापर्यंत सुद्धा. पण मृतदेह सापडला तो 6 तुकड्यात. शिर, हात, पाय, धड सगळं वेगळं केलं होतं. काही तुकडे नदीत फेकून देण्यात आले होते तर काही शेततळ्यापाशी पुरण्यात आले होते. या हत्येचं कारण होतं एका महिलेसोबतचे प्रेमसंबंध. हत्या केली होती या महिलेच्या पतीने महिलेला आणि महिलेच्या एक्स बॉयफ्रेंडला सोबत घेऊन. प्रेमाचा गुंता आणि लाकूड कापायच्या मशीनने तुकडे करायची क्रूरता अशा दोन्ही गोष्टी असलेले प्रकरण उलगडणारी ही स्टोरी. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. सतीश उर्फ आप्पा दडस फलटणच्या सोमनथळी गावात राहणारा 27 वर्षांचा अविवाहित तरुण. सतीश ट्रॅक्टरवर ड्रायव्हर म्हणून काम करायचा. अनेकदा तो चाळीसगाव भागात ट्रॅक्टर घेऊन जायचा आणि बरेच दिवस तिकडेच थांबायचा. 14 जानेवारीला मकर संक्रांतीच्या दिवशी तो अनेक दिवसांनी कामावरून घरी आला आणि लगेचच कामावर जायचं आहे असं म्हणत बाहेर पडला. पण त्या दिवशी संध्याकाळ उलटली तरी तो घरी आला नव्हता. त्याच्या लहान भावाने सागरने त्याला फोन लावले, पण सतीशची काहीच कॉन्टॅक्ट झाला नाही. तो पुन्हा ट्रॅक्टर घेऊन कुठेतरी गेला असेल असं समजून सागरने आपल्या मोठ्या भावाला कॉन्टॅक्ट करणं थांबवलं. पण काही दिवसांनी सतीश ज्यांच्याकडे ड्रायव्हर म्हणून काम करायचा त्यांचा फोन आला आणि त्यांनी सांगितलं, मला लखन बुधावलेचा फोन आला होता. त्याने आणि सतीश माने याने सतीश दडसला काठीने मारहाण करून लांब सोडून दिलंय असं मला सांगितलंय. त्यानंतर 21 जानेवारीला सागर दडसने आपला भाऊ बेपत्ता असल्याची तक्रार फलटण ग्रामीण पोलिसांना दिली. आपल्या भावाचा घातपात झाला आहे असा संशय सुद्धा त्याने व्यक्त केला. प्राथमिक चौकशीतच सतीश माने आणि लखन बुधावले यांची नावं समोर आली. त्यातच पोलिसांनी या प्रकरणाबद्दल खबऱ्यांकडे चौकशी केली तेव्हा त्यांना एक माहिती मिळाली. लखन बुधावलेची पत्नी Reshma Budhavale हिच्याशी सतीश दडसचे संबंध होते. त्यामुळे या खुनामागे प्रेमसंबंधांचा अँगल असल्याचा संशय पोलिसांना आला. पुढच्या 4 तासात पोलिसांनी तिन्ही आरोपींना ताब्यात घेतलं. तेव्हा माने आणि बुधावले यांनी आमचा या सगळ्या प्रकरणाशी काहीही संबंध नाही, आम्हाला उगाच पकडले असं म्हणत उडवाउडवीची उत्तरं दिली. पण त्याचवेळी Reshma Budhavale हिची स्वतंत्र चौकशी सुरू झाली आणि त्या चौकशीत पोलिसी खाक्यासमोर रेश्मा फुटली. तिने आपल्या आणि सतीश दडसच्या प्रेमसंबंधांची कबुली दिली. या संबंधांवरूनच Lakhan Budhavale आणि सतीश माने यांचे सतीश दडस सोबत वाद झाले होते. त्यातूनच आपण तिघांनी मिळून त्याचा खून केला अशी कबुली दिली. त्यानंतर बुधावले आणि माने यांनी सतीश दडसच्या मृतदेहाचे तुकडे करून दोन वेगळ्या ठिकाणी फेकून दिल्याचं सांगितलं. पोलिसांनी साठे गावात जाऊन नीरा नदीतून एक पोतं बाहेर काढलं तर दुसऱ्या बाजूला एका शेततळ्याजवळ पुरलेलं एक पोतं बाहेर काढलं. दोन्ही पोत्यांमध्ये सतीश दडसच्या मृतदेहाचे तुकडे होते.
पोलिसांना साहजिकच प्रश्न होता, एवढा क्रूर खून कशामुळे केला आणि कसा केला? त्याचं उत्तर समोर आलं तपासात. Lakhan Budhavale आणि मृत सतीश दडस हे आधी एकाच ठिकाणी कामाला होते. त्यावेळी या दोघांची ओळख झाली. Lakhan बुधावलेची ओळख वाढल्यानंतर सतीशची लखनची बायको Reshma Budhavale हिच्यासोबतही ओळख वाढली. त्यातून रेश्मा आणि सतीश दडसचे प्रेमसंबंध सुरू झाले. पण या सगळ्यात एक ट्विस्ट होता. रेश्माचं Lakhan Budhavale याच्याशी लग्न होण्याआधी विडणी गावातल्या सतीश माने याच्याशी संबंध होते. माने सुद्धा लखन आणि सतीश दडस सोबतच काम करायचा, त्यामुळं सगळे एकमेकांना ओळखत होते. मानेचं म्हणणं होतं की सतीश दडसने रेश्मासोबत संबंध ठेवू नयेत, तिचा नाद सोडून द्यावा. याबद्दल त्याने अनेकदा सतीश दडसला बजावलं होतं. पण तुझा काही संबंध म्हणून दडसने मानेचं म्हणणं ऐकलं नव्हतं. 14 जानेवारीच्या दिवशी माने, दडस आणि बुधावले हे तिघं भेटले आणि त्यावेळी तिघांमध्ये जोरदार वाद झाला. माने आणि बुधावले सतीश दडसला रेश्मापासून लांब राहायला सांगत होते, पण वाद वाढत गेला आणि बुधावलेने दडसच्या डोक्यात लोखंडी रॉड घातला. त्यानंतर त्याला लागला आहे दवाखान्यात घेऊन जातो असा बनाव रचला आणि दडसला विडणीतल्या मांगोबा माळ परिसरात घेऊन आले. आरोपी सतीश माने हा याच विडणी गावचा राहणारा, त्यामुळे त्याला इथल्या भागाची तंतोतंत माहिती होती. इथं आल्यावर माने आणि बुधावले या दोघांनी सतीश दडसच्या डोक्यात दगड घालून डोकं दगडाने ठेचून त्याचा खून केला. मृतदेह तिथेच लपवून ते पसार झाले, पण रात्रीच्या वेळेस पुन्हा तिथे आले. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार यावेळी त्यांच्यासोबत Reshma Budhavale सुद्धा होती. या तिघांनी आपल्यासोबत लाकूड कापायचं कटर आणलं होतं. या कटरने त्यांनी सतीश दडसच्या मृतदेहाचे तुकडे करायला घेतले. त्यांनी गुडघ्यापासून दोन्ही पाय वेगळे केले, त्यानंतर शिर वेगळं केलं, मग खांद्यापासून हात सुद्धा वेगळे केले. एकूण 6 तुकडे करून त्यांनी ते 2 पोत्यांमध्ये भरले आणि रात्रीच्या वेळी कुणाला संशय येणार नाही याची काळजी घेत एक पोतं नीरा नदीत फेकलं तर एक पोतं शेततळ्यात पुरलं. त्यानंतर आपला या सगळ्याशी काहीही संबंध नसल्याचं दाखवत ते नेहमीप्रमाणे गावात वावरायला लागले. पण बुधावले आणि दडस यांचं भांडण झाल्याची माहिती दडस ज्यांच्याकडे काम करायचा त्यांना मिळाली. त्यात गावातल्या खबऱ्यांनी Reshma Budhavale आणि सतीश दडसचे संबंध असल्याची टीप दिली आणि या क्रूर हत्येचा उलगडा झाला. सुरुवातीला आमचा काहीच संबंध नाही असं म्हणत सतीश माने आणि Lakhan Budhavale यांनी या प्रकरणातून अंग काढून घेण्याचा प्रयत्न केला होता. पण Reshma बुधावलेने कबुली दिली आणि या सगळ्या प्रकरणाचा गुंता सुटला. कारण तिच्याच कबुलीमुळे समोर आलं की सतीश दडसच्या हत्येचा कट आधीच रचला होता, ज्यात रेश्मा सहभागी होतीच, पण तिच्या सध्याच्या प्रियकराला मारायला तिने मदत घेतली तिचा एक्स बॉयफ्रेंड आणि तिच्या नवऱ्याची. 3 आरोपी, एक मृतदेह, 2 पोती, 6 तुकडे अशा विचित्र खुनाचं कोडं फलटण ग्रामीण पोलिसांनी सोडवलं ते फक्त 4 तासात.